नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे याविषयी सविस्तर अपडेट आपण घेऊन आलो आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी कसा पद्धतीने बाजारभाव असेल. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, पण वाशिम असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोट या ठिकाणी 6800 रुपये, तर नांदुरा या ठिकाणी सुद्धा 6700च्या घरात बाजारभाव मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकरी वर्गाचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. अकोला मार्केटमध्ये 442 क्विंटल अवकाळी 6000 ते 6520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 65.20 रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अकोट मार्केट 709 क्विंटल अवकाळी 6300 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोट शहरामध्ये सरासरी दर 63 ते 68 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 1804 क्विंटल अवकाळी 6000 ते 6610 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी 60 रुपये ते 66.10 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला जालना 360 क्विंटल अवकाळी 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 65 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. तूर मार्केट रेट आजचा तूर बाजारभाव. कारंजा मार्केट 1060 क्विंटल अवकाळी 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 65 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नांदुरा मार्केट 750 क्विंटल अवकाळी 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नांदुरा शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 67 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बाजारभावाची अपडेट पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला पैठण 3800, कारंजा 6500 रुपये, अकोला 6600 रुपये, अमरावती 6600 रुपये, चिखली 6200 रुपये, हिंगणघाट 6600, मूर्तिजापूर 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हिंगणघाट 6600, मलकापूर 6700 रुपये, मेहकर 5900, नांदुरा 6700 रुपये, बाबुळगाव 6300 रुपये, उमरेड 5000, अहमदपूर 6600 रुपयापर्यंत बाजारभाव. जालना 6500 रुपये, सावनेर 6400 रुपये, नांदुरा 6700 ते 6800 रुपये, अहमदपूर 6600 रुपये, दुधनी 6500. बाजारभावामध्ये थोडीशी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.